जालन्यात एकशे छत्तीस वर्षापासूनची हत्ती रिसाला परंपरा आजही कायम. सन अठराशे एकोणनव्वद पासून सुरू असलेल्या परंपरा जालन्यात आजही केली जाते उत्साहात साजरी. हत्ती रिसाला मिरवणुकीसाठी डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व डीवायएसपी यांची विशेष उपस्थिती. हत्ती रिसाला समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने हर्ष उल्हासामध्ये मिरवणूक काढून सर्व देशवासियांना एकता, समता आणि शांततेचा देण्यात आला संदेश. जालन्यामध्ये धुलिवंदनानिमित्त निजाम राजवटीपासून सुरू झालेली हत्ती रिसाला मिरवणूक आजही अविरतपणे सुरू आहे. निजाम राजवटीत जालन्यासह परिसरामध्ये वीस दिवसांचा होलिकोत्सव साजरा केला जात असे. त्या काळामध्ये नाल्यांचं पाणी, बैलगाडींचं वंगण, शेण, चिखल अंगावर टाकून धुळवड साजरी केली जात असे. त्यामुळे यामधून वादविवाद होऊन भांडणे सुद्धा होत होती. त्यामुळं हा विकृत खेळ थांबवण्यासाठी अठराशे एकोणनव्वद मध्ये पंधरा ते वीस जणांनी एकत्र येत हत्ती रिसाला मिरवणूक काढली. एकशे छत्तीस वर्षापासून आजही ही परंपरा कायम आहे. यंदाचे होळीचे वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून कोरडा रंग आणि फुलांची उधळण करीत होळी सण साजरा करण्यात आला. आज दिनांक चौदा शुक्रवार रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास जालना शहरातील रंगार गल्लीमधून हत्ती रिसाला मिरवणुकीस सुरुवात होऊन गोल मस्जिद, सराफा बाजार, फुल बाजार, नया बाजार, बडी सडक, पाणीवेस मार्गे परत रंगार खिडकी येथे हत्ती रिसाला मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यामध्ये प्रतिकात्मक हत्तीवर बसून राजाची मिरवणूक काढण्यात आली. राजाकडून मिरवणुकीदरम्यान लेवडी फेकले जाते. जनता त्याला आनंदाने प्रसाद म्हणून स्वीकारते. ज्या ज्या भागामधून ही मिरवणूक जाते त्या त्या भागातील लोक धुलिवंदन खेळणे आणि रंग एकमेकांना रंग लावणे बंद करतात. अठराशे एकोणनव्वद पासून सुरू झालेली ही एकशे छत्तीस वर्षांची परंपरा आजही कायम आहे. हत्ती रिसाला मिरवणुकीसाठी जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या उपस्थितीमध्ये या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी हत्ती रिसाला समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने हर्ष उल्हासामध्ये मिरवणूक काढून सर्व देशवासियांना एकता, समता आणि शांततेचा संदेश देण्यात आला.
मला सर्वप्रथम या गोष्टीचा आनंद आहे की जालन्यामध्ये मी पहिल्यांदा लोकसभा निवडून आल्यानंतर पहिल्यांदा हा होळीचा सण येतोय आणि आज ज्या पद्धतीने जालन्यामध्ये गेल्या एकशे छत्तीस वर्षाची परंपरा आहे, राजा प्रधान, हत्तीवरून मिरवणूक, भारत माता या सगळ्यांचा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा ठेवा जो जुन्या पिढीने जतन करून आजपर्यंत ठेवलाय. मला जालनेकरांना सर्वप्रथम धन्यवाद दिले पाहिजे की आपण एक चांगल्या कार्यक्रमाला जतन करून ठेवलं आणि नव्या जुन्या मंडळीला एकत्र करून हा दरवर्षी आपण सालाबादाप्रमाणे हत्तीवर मिरवणूक काढून एक मोठा सण साजरा करता. मी या सणाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवाला होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
किती वर्षाची परंपरा आहे आणि केव्हापासून सुरू झाली आणि काय नाही?
सर्वात अगोदर मी आज दोन हजार पंचवीसच्या धुलिवंदन आणि होळीच्या सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि हे वर्ष आमचं एकशे छत्तीस वर्ष आहे. एकू अठराशे एकोणनव्वद पासनं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची मिरवणूक सुरू झालेली आहे. आणि मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मिरवणूक ज्या गल्ली शहरातून पुढे जाते त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकत नाही. जसं लाईन ऑर्डर झाल्यासारखीच गोष्ट आहे की हे एकशे छत्तीस वर्ष आहे, तर हत्ती ज्या गल्लीतून पुढे गेला त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही आणि महानगरपालिका पाणी सुद्धा त्यावेळेस सोडते. आणि वैशिष्ट्य ह्या मिरवणुकीचे राजा, भारत माता आणि प्रधान. राजा बसून रेवडी फेकतो वरून आणि जनता ती प्रसाद म्हणून ग्रहण करते रेवडी, एक रेवडी. त्याचं महत्व आहे की त्या रेवडीचं.
तर याच्या मागे काय काही आध्यात्मिक परंपरा आहे, काही आख्यायिका आहे का, काय आहे म्हणजे राजा?
नाही नाही ही परंपरा म्हणजे आख्यायिका अशी आहे की शंभर सव्वाशे वर्ष अगोदर जे पंधरा वीस पंचवीस दिवस होळी चालायची, तर त्यावेळेस ह्या कादराबाद मध्ये सर्व अग्रवाल समाज, भवर, निर्वे, राऊत, गोरक्षक, सेनानी हे मित्र मित्र हे यांनी काय केलं, त्यावेळेस बैठक घेतली की भाई ही परंपरा आपण कुठंतरी याला थांबू. आणि त्यांनी अठराशे एकोणनव्वद ला असं केलं की आपण हत्ती राजा काढू आणि त्या रस्त्याने हत्ती गेला, त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकायचा नाही. असा ते परंपरा एकशे छत्तीस वर्षापासून चालू आहे.
ती मिरवणूक अ, कुठून सुरू होते आणि याचं समोर कसं?
मिरवणूक ही रंगार खिडकीतून सुरू होती. गोल मस्जिद, सराफा, फुल बाजार, नया बाजार, नरनारायण मंदिर, बडी सडक, राम मंदिर, सुभाष रोड, पाणीवेस आणि पुन्हा रंगार खिडकी इथंच संपती. हा मिरवणुकीचा रूट आहे.
यंदाचं काय वैशिष्ट्य आहे बरं होळीचं तुमच्या?
ह्या वर्षी आम्ही पाणी अभावी पाण्याचा उपयोग टाळण्यासाठी आम्ही ह्या वर्षी धुलिवंदन तर्फे फक्त गुलाल आणि फुलं उधळून आम्ही होळी काल साजरा केली. आणि आजही आम्ही ह्या मिरवणुकीत आता खासदार साहेब येणार आहे, एस पी साहेब येणार आहे, आमदार, माजी आमदार, प्रमुख पाहुणे आमचे येणार आहे आणि पंधरा वीस मिनिटात आता मिरवणूक सुरू होईल. आणि आमचं ह्या वर्षी आम्ही पाणी वगैरेचा उपयोग टाळून आम्ही फक्त फुलं टाकूनच होळी साजरा करतो.
नाव काय
फुल आणि मी अंकुश राऊत.